मित्रांनो, कसं रगील हातात आहे म्हणलं, धरलं या तीन किलो तर आरामशीर भरतंय बघा. आणि आता ह्याला मी काय घेणार आहे आणि ह्याच्या बरोबर अजून एक बारीक कोंबडा धरायचा आपण. पाय बांधीचा फीट बांध, चल धरतीस तू. मौरी बांधायली आता हिचे पाय. नमस्कार मित्रांनो, आज गुरुवार आहे बघा. आणि ते जे कुराड्यापाशी जे कोंबडा दिसतोय का, तो कोंबडा आपल्याला न्यायचा. घंटा झालं त्याला मी धरायला बघायलोय, पण ते कोंबडा काय गावसा नाही. आता मध्ये गेलाय बघा, आता त्या खुराड्यामध्ये गेलाय. आता गेला की मोहरी पत्तर आडवं लावणार आहे हे पत्तर, आणि त्या कोंबडा टाका लगेच बाहेर आला. लय चॅप्टर कोंबडा या कोंबडा कमीत कमी तीन किलोचा आहे. काकाला निघाले बाजारला, पण मला कोंबडा घेऊन जायचे. लय कुत्र्यानं खाल्लीत मग पंधरा सोळा खाल्लीत नग, म्हणून काय करायचं मला आता हिकायत न्यायचं म्हणलं. हे एक आणि हा काही पुढातला पांढरा एक कोंबडा. कसं झालं माहिती का? थांब मौर्य, थांब थांब. हा का मौरीनं पत्तर उचललं, हा का निघाला बघा भाई. लयच खतरनाक कोंबडा या. पण बाबू मी तुला धरून नेणार म्हणजे नेणारच. कमीत कमी तीन साडेतीन किलोचा कोंबडा बघा हे, आणि प्युअर गावरा नाही या. टच टच भरले लय चारशे वीस आहे ग. मध्ये जाईत ना झालाय ते, गेला की बाहेर यायला लगेच. तू काय कर, पत्तर तिकडं, तू तिकडं जाय बरं, लांब लांब जाय, लांब जाय, लांब जाय, लांब जाय, लांब जाय बाय. आणि पळून धरायचं म्हणलं का ते गावसणार सध्या नाही मला, गावसणार सध्या नाही. किती पळाल तरी गावसणार सध्या नाही मला ती. असा कोंबडा थर कोंबडा आहे बघा ते. आता काय हे बघा, झोपीमध्ये पण चाटायला लागलाय चाटू.
अरे बसलं निघून.
हा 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 जाय जाय, हा जाय. लावले मौरीने पत्र आडवं. आई चल लवकर, उडी हाणीन बघ. जाय जाय लवकर जाय. इथं थांबतो मी. हा हा का, हे दिसला का कोंबडा? तिथंच आहे बघ आई, ते अजून बाहेर निघन. त्याला हुसाक पलीकडून आली कर, हुसाक त्याला. मित्रांनो फायनली आपण कोंबडा पकडलेला ते. मित्रांनो कसं रगील हातात आहे म्हणलं, धरलं या तीन किलो तर आरामशीर भरतंय बघा. आणि आता ह्याला मी काय घेणार आहे, आणि ह्याच्या बरोबर अजून एक बारीक कोंबडा धरायचा आपल्याला. एक दीड किलोचा असेल ते कोंबडा, ते एक आणि हे एक, दोन कोंबडी. हवा कसला निबर डाकू ग आहे का नाही? तर मग आम्हाला हे विकाय न्यायचंय, कारण की लय कुत्र्यानं आमची राख लावली या. शंभर टक्के गावरान मित्रांनो, तसलं ते कमी नाही काही नाही. बांध मावरे, पाय बांधीचा फीट बांध, चल धरतीस तू. मौरी बांधायली आता इथे पाय फिट बांध, पांढरा एक धरावं लागेल फिट. आव
कोणत्या धरायचं बाबा बांधला बी
पांढरा बी गोलू पण आमचा धरू लागाय आलाय आता. आवर लवकर आवर.
कोंबडं दोन कोंबड्या लंगडे होऊनच पळायला, लंगडे होऊनच पळायला कोंबड्या.
हो अंगाचे
हा, आता कोंबड्याला चढाई येईना.
तर चला त्याला बांधलंय, अजून एक घ्यायचं आपल्याला. कसा उड्या हाणालाय बघा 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 बघा, गावरान पावर कशी. तर तर चला अजून दुसरा एक धरायचा आपल्याला. हे एक दोन झाले, दोन झाले की घेऊन जायचे. तेवढे चौदाशे पंधराशे रुपये खर्च आले तिथं, बस झाले. बघा हे बघा दुसरा बी धरला आता. दोन कोंबडे धरले, एक पांढरा एक ला मोहरा म्हणायचं, मोहरा लाल आहे म्हणायचं. दोन कोंबडे धरले. आता बघू ता किती पैसे देत किती नाही. ते जायचे आहेत दोन्ही दोन्ही बाजाराला घेऊन. हो का तिथे एक बसला या, हो का ते दिसला का ते एक आणि हे दोन्ही दोन्ही कोंबडे आपल्याला घेऊन जायचे. तर आणि किती पैसे देत बघू आता. बाजारामध्ये व्हिडिओ काढणं होतंय का नाही तिथं काही सांगू शकत नाही, पण किती येतंय दाम काय होतंय ते तुम्हाला शंभर टक्के सांगतो. आणि थैला घेऊन गावातूनच जाणार आहे. हळू नको रे, लय फिरलंय लय खाल्लंय हे गच्च उग. तर चला जातो घेऊन मोरे, चला दाव बांधायचं, चल बांध फिट. मौरी बी निबर दाव कापायला लागली या चाळीची नक्कीच आहे, घ्यायची हाणून म्हणजे कळन तिला बी, तवर कळायच नाही. हा कापायची चाकट कशी तिची लागलं माझ्या गुडघ्यातून नुसत्या मांड्या खाण्याचं काम आहे ह्याच्यात. गुरुवार बिया खाली बांध की जरा. हम्म आव हम्म बघा लय गार लागली तुला तरी बदल, तेवढं नको तेवढं नको, तोडचीन पाय त्याचे. मित्रांनो आपल्याकडे तसलं काय नाही, गावरान आहे पुरं प्युअर माल आहे प्युअर. तरी आपले काय झालं माहिती आहे का, जवळ कापूस असल्यानं आपल्याकडे चांगला खुरवडा नसल्यानं आपले कमीत कमी पंधरा नका खाल्ले ना मोरे. एक माझ्या आवडीचं कोंबडं नेलं बघा, आवडीचं आवडीचं मी त्याला सांभाळणार होतो. शेम आपला ते मोठा कोंबडा दाखवला का बघा तुम्हाला मी, तसाच कोंबडा आहे बघा. ए बस झालं बस झालं, त्याच कोंबड्यासारखा शेम तेच कोंबडा होता आणि तेच माझ्या आवडीचा फेवरेट कोंबडा नेला कुत्र्यानं. शेजारी कुत्रे येते, काय करावं आता, चल जाऊ द्या मोरे एक थैली चल. हे माझ्या मायकून, माईचं काय काम चालू आहे, तांदूळ म्हणजे खिचडी करायली आहे ना माय, खिचडी करायली या लसूण गिसून बाजार पिशवी. तर मित्रांनो आपण कोंबडी आता बांधून सोडली तर आता जायचा टाइम झालेला आहे, त्याला धरतो बघा. आता एक कोंबडा कुठे गेला हा आपला टपाऱ्या कोंबडा इथं बसलाय. तर बघा उड्या हाणणार आहे टपाक टपाक, हे बघा कसं उड्या हाणणार आहे. पण त्याला कुठं माहिती घरला बघा पांढरा कोंबडा तिकडेच आहे आपला.
तुला लागलं ह्याच्या मोरे.
काय लागलं हो?
काय लागलं
ती जाळी लागली काय की मधली.
त्याला ठेवतो अडकून इथं.
<laughs> ते लय पळायला या, ते लय पळायला बघ.
ह्याला बी धरलं बघा. ठोक दोन्ही एका पिशवीत.
कशी बसते ना भांडण करतात.
दुसरी दुसरी पिशवी दी ना. हा का, हे दोन्ही धरले, एक तिथं घातला आणि हे इथं. आण दुसरी पिशवी, चाल लवकर. लेलीस का नाही? चल लवकर आण. हा का, हे अडकिली आपण इथं, ह्याच्यात ठुलाय. हा का, हे चल बघ लवकर, बघ लवकर बघ, उशीर झाला. धर. हा
मग म्हणलं मोठ्याचे बाराशे हजार रुपयाला जाते.
दोन्ही दोन पिशव्यामध्ये भरले. चला आता जातो घेऊन यायला. ए मौर्य, तानच हे घे काढून.
तांदूळ.
हो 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 हो.